हर हर महादेव. आज आपण चाललो आहोत ganpati बघायला मुंबईला. लालबाग, चिंचपोकळी जेवढे बघता येईल तेवढे बघू आणि तुम्हाला पण आम्ही दर्शन करून देतो. तर आधी आपल्या Bhatkanti rider चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण निघूया गणपतीचे दर्शन करायला. ट्रेनने चाललो आहे मुंबईला.
तर आता आपण अंबरनाथवरून फास्ट ट्रेन पकडून दादरला उतरलेलो आहोत आणि आता दादरवरून स्लो ट्रेन पकडून चिंचपोकळीला उतरू. आणि माझ्यासोबत सार्थक, सार्थकचे दोन मित्र समर्थ आणि रितेश, आम्ही असे 6 जण चाललो आहोत. चिंचपोकळीला उतरून काहीतरी लालबाग 5 मिनटाच्या अंतरावर होता. मग आम्ही चालत चालत लालबागला, समोर जो मुकुट दिसतोय ganpati हलकासा दिसत होता ना, तो लालबागची कमानच होती. हे बघा लालबागची एंट्री गेट. तर आता आपल्याला थोडंसं फिरून पुढं जायचं आहे, कारण की लालबागची लाईन लय लांबून होते. सार्थकचा मित्र आम्हाला घ्यायला येणार होता. तो लालबागच्या राजाच्या मूर्तीजवळच काम करत असतो, सेवा करत असतो. तर आता तो आलेला आहे आणि आम्ही आता निघू. ही लालबागची लाईनच आहे, आता गर्दी नाही. जसं काळोख होईल तशी गर्दी वाढेल, कारण की 7 दिवसाचे ganpati आता गेलेले आहेत. तर मुखदर्शनाच्या लाईनीतून थोडंसं आम्हाला चालायचं होतं, कारण की पुढं गेल्यावरती मग तो आम्हाला मधून आत घेणार होता. तर आम्ही मुखदर्शनाच्या लाईनीत उभेच होतो. खूप भयानक गर्दी होती आणि बघू शकता. आणि बाजूने जी गर्दी नव्हती ती VIP line आहे. हे आहे लालबागच्या राजाचं ganpati, सुंदर आहे एकदम. हे तिथले लोकल कोळी बांधव आहेत ज्यांनी या गणपतीची स्थापना केलेली. त्यांना इकडं डायरेक्ट दर्शन आहे. त्यांनी गर्दीचा विचार करून VIP लाईनीतून आलं पाहिजे, जर त्यांना दर्शन डायरेक्ट असेल तर. आणि हे आहेत महाडचे आमदार भरत शेठ गोगावले. VIP line असताना पण मुख दर्शनाच्या लाईनीतून आले. आधीच इथं मरणाची गर्दी, उभं राहायला जागा नाही आणि त्यात हे असे लोकांना त्रास देत देत मुखदर्शनाच्या लाईनीतून येतात. तुमच्यासाठी VIP line आहे, तिथूनच या, कारण की तुम्ही चरणस्पर्श दर्शन करणार, गणपतीच्या जवळ जाणार. मुखदर्शनाच्या लाईनीतल्या लोकांना थोडी ना असं दर्शन देणार आहे की तुम्ही त्या लाईनीतून येताय. हे चुकीचं आहे. यावरती काहीतरी तोडगा काढला पाहिजे, कारण की VIP लोकांना मुखदर्शनाच्या लाईनीतून पाठवू नये. जर पाठवत असाल तर मग त्यांना पण चरणस्पर्श करायला दिलं पाहिजे.
तर याची काळजी लालबागच्या ट्रस्टने घेतली. तर मग आम्ही लालबागच्या राजाचे चरण स्पर्श करून बाहेर आलो. बाहेर आल्यावर आता कुठं जायचा हा विचार केला. नंतर मग आम्ही लालबागलाच पहिले बल्लालेश्वर गणपतीचे दर्शन घ्यायचं ठरवलं. बल्लालेश्वरचं दर्शन घेतलं, कारण की तो लालबागच्या जवळच होतं, 2 मिनिटाचं पण अंतर नव्हतं.
मग नंतर आम्ही लालबागच्या राजाच्या इथून बाहेर आलो. समोर ही कमान दिसते. मग थोडा वेळ विचार केला कुठं जायचं, थोडे फोटो काढले आणि मग आम्ही निघालो तेजुकायचा ganpati बघायला. तो तिथून जवळच आहे. आता आपल्याला काय सगळे ganpati लाईनशीरच बघायला भेटतील. तेजुकायच्या गणपतीला पण आम्हाला लाईनीत उभं राहायची गरज नाही पडली, डायरेक्ट आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावर काय सगळ्यांना एकत्रच जावं लागतं. मग समोर तुम्ही बघू शकता, हा आहे तेजुकायचा राजा. तिथून मग आम्ही निघालो पुढे परळच्या राजासाठी. थोडंसं चालावं लागतं. मग तिथं आम्हाला एक सार्थकचा मित्र भेटला, तो इंस्टाग्रामवर खूप फेमस आहे. त्याचं नाव आहे गॅरी vlog इंस्टाग्रामवरती. मग तो आम्हाला चाय प्यायला घेऊन आला, कारण की त्याचे पण 2 मित्र येत होते. मग सगळे चहा प्यायला बसले, तर या दोघांची तिथं भांडणं सुरू झाली, पैसे कोण देईल यावरून. मग थोडा वेळ आराम केला आणि मग आम्ही परळच्या राजाला निघालो. परळचा राजा पण खूप सुंदर आहे, तुम्हाला बघायला भेटेल आता. तिथे पण आरतीची वेळ होती, त्यामुळे थोडा वेळ आम्हाला थांबावं लागलं. परळच्या राजाला गर्दी जास्त नव्हती, पण परळचा राजा खूप सुंदर आहे बघायला. बघू शकता तुम्ही, परळचा राजा हा राम अवतारामध्ये दाखवण्यात आलेला आहे. खूप सुंदर आहे. तिथं गेल्यावरती आपल्याला खूप बरं वाटतं गणपतीला राम अवतारात बघितल्यावर. आणि बाहेर आलं की मग आपल्याला श्रीरामांचं मंदिर जे अयोध्यामध्ये आहे तसं मंदिर आपल्याला इथं बघायला भेटतं. आणि आतमध्ये गेल्यावरती श्रीरामांची मूर्ती पण तशीच बनवण्यात आलेली आहे. खूप सुंदर होतं. आणि बाहेर जत्रा लागली होती. ही जत्रा दरवर्षी असते असं म्हटलं जातं ganpati विसर्जनापर्यंत. आणि जत्रेत गेल्यावरती तिथं खायला खूप प्रकारचे फूड्स होते. तसंच तुम्हाला शॉपिंगसाठी पण बरंच काय काय होतं. मग तिथून बाहेर आल्यावर आम्ही गेलो parelcha maharaja बघायला.
आणि parelcha maharaja बघण्याची आमची खूप इच्छा होती. मेन तर आम्ही त्यासाठीच आलेलो parelcha maharaja बघायला. तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दिसेल की आम्हाला एवढी उत्सुकता का होती, त्याचं कारण काय आहे. हे बघा parelcha maharaja, किती झुकलेली मूर्ती आहे. ज्याने हे कारीगर केले त्याला सॅल्यूट आहे, अशी कारिगरी करणाऱ्याला. बघा ना तुम्ही पण किती मस्त बांधली. मग ते झाल्यावर आम्ही आलो मुंबईच्या राजाचं दर्शन करायला. मुंबईचा राजा म्हणजेच गणेश गल्लीचा राजा. गणेश गल्लीचा ganpati पण खूप छान आहे. गर्दी होती नॉर्मल लाईनमध्ये, पण आम्ही पासच्या लाईनीतून, जिथे VIP line आहे तिथे VIP लाईनीतूनच जात होतो, कारण की सार्थक सोबत होता. पण इथला एक सिस्टम आहे की इथं VIP line असो किंवा नॉर्मल असो, सगळ्यांना पुढे गेल्यावर एकत्रच जावं लागते गर्दीतून. पण सगळीकडे चरण स्पर्श करूनच दर्शन भेटत होते. लालबागसाठी फक्त VIP लाईनीसाठी चरण स्पर्श आहे. तर हा आहे गणेश गल्लीचा राजा, खूप छान आहे. छोट्याशा जागेत खूप सुंदर पद्धतीने बांधलेला आहे. आजूबाजूला श्रीरामांचं पूर्ण देखावा बनवलेला होता. तिथून मग आम्ही आलो चिंचपोकळीच्या राजाकडं. चिंचपोकळीला पण गर्दी होती, पण एवढी नव्हती. जस्ट म्हणजे आम्ही गेल्यानंतर हळूहळू आमच्या मागं गर्दी वाढायला लागलेली. चिंचपोकळीचा राजा पण खूप सुंदर होता आणि तुम्ही बघा, एकदा अनुभव घ्या जाऊन. आणि मुंबई फिरायला पण मजा येते, पण ती संध्याकाळची, दिवसा नाही. आता गणपतीचे दर्शन घ्यायचे होते, दिवसा गर्दी नसते म्हणून आम्ही दिवसा आलो. हे आहे गणेश, हे सॉरी, chinchpokalicha raja, खूप सुंदर आहे. मग तिकडून मग आम्ही निघालो. एकदम मस्त दर्शन झाले, पाहिजे तेवढे फोटो काढले, व्हिडिओ काढल्या. नंतर मग आम्ही आलो डोंगरीचा राजा, जिथं माझा मित्र सार्थक हा तिथं स्वयंसेवक आहे, तिथल्या गणपतीची सेवा करतो. त्याने आम्हाला सगळं फिरवल्यानंतर डोंगरीच्या राजाकडे घेऊन आला. पण आधी आम्ही डोंगरीच्या राजाचे दर्शन घेतले नाही. तिकडून आम्हाला त्याने दुसरीकडे घेऊन गेला, उमरखाडीचा राजा.
जो तिथं डोंगरीच्या राजाच्या जवळच आहे. तिथली पण गणपतीची जी प्रतिमा आहे, मूर्ती खूप सुंदर आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, जिथं तिथं पक्षाचे बॅनर तसेच मोठ्या मोठ्या नामांकित लोकांचे बॅनर बघायला भेटतात. हा आहे उमरखाडीचा राजा. किती सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. मग उमरखाडीला आम्ही दर्शन घेतले आणि मग तिकडून निघायचा निर्णय घेतला. डोंगरीच्या राजाचे दर्शन घेऊन आम्हाला पटकन निघायचं होते, कारण की रात्रीची आम्ही शेवटची ट्रेन बघत होतो. डोंगरीच्या राजाला आमचं सत्कार करण्यात आला सार्थकमुळं, त्याबद्दल त्याचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.